अक्कनबलग महिला मंडळ हे सोलापुरातील वीरशैव लिंगायत महिलांचे सर्वात जुने मंडळ असून वर्षभर हे मंडळ सांस्कृतिक, धार्मिक, शैक्षणिक असे अनेक उपक्रम राबवित असते. अनेक गरजू व होतकरू मुलांना, मुलींना गरजू वस्तूंचे वाटप असे अनेक कार्य मंडळ नेहमी राबवित असते. वार्षिक उपक्रमाला सर्वात महत्त्वाचा मैत्रीण प्रदर्शन व विक्री हा इव्हेंट अनेक महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी मंडळाने आयोजिलेला कार्यक्रम आहे. आपल्या आत असलेल्या कला कुसरीचा वापर करून त्याला योग्य दिशा मिळावी या उद्देशाने महिलांना सन्मानित असा हा उपक्रम आहे. दिनांक अठ्ठावीस व एकोणतीस सप्टेंबर रोजी लिंगशेट्टी मंगल कार्यालय येथे सकाळी दहा ते रात्री आठ पर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठी खुले असणार आहे. विविध प्रकारचे कपडे, दागिने, home decor, bag, skin care, health care, चप्पल, गिफ्ट आणि खूप काही gold, silver, diamond jewellery, Diwali gift व आर्टिकल्स असे असंख्य स्टॉल्स या प्रदर्शनात बघायला मिळतील, असे यावेळी पत्रकार परिषदेत सांगण्यात आले.
आयोजित केलं गेलेलं आहे. आपल्या वीरशैव लिंगायत समाजाच्या दीड ते दोन हजार महिला आमच्या सदस्य आहेत. त्यांच्यासाठी त्यांच्या अंतर्गुणांना एखादं मोठं स्टेज द्यायचा उद्देश घेऊन आम्ही ही कार्यक्रम दोन हजार सोळामध्ये चालू केला आणि सातत्याने दरवर्षी सक्सेसफुली हा कार्यक्रम राबवत असतो. याच्यामध्ये असंख्य प्रकारचे बाहेरून पुणे, सांगली, कोल्हापूर, आजूबाजूच्या सगळ्या जिल्ह्यातून स्टॉल्स येतात आणि आपल्या सोलापूरमधल्याही अशा मिळून ह्याचं प्रदर्शन अठ्ठावीस आणि एकोणतीस सप्टेंबरला लिंगशेट्टी मंगल कार्यालय येथे होणार आहे. तर त्याबद्दल मी सगळ्या सोलापूरवासियांना विनंती करते आणि आग्रहाचं आमंत्रण करते की त्यांनी अवश्य या प्रदर्शनाला भेट द्यावी.
या पत्रकार परिषदेला अक्कनबलग महिला मंडळाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.